नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर कुलकर्णी, मनसेचा एक कार्यकर्ता. आपल्या शेंदुर्णी नगरीमध्ये एक नाविन्यपूर्ण एक उपक्रम आपल्या सर्व महाराष्ट्रासाठी, मराठी जनतेसाठी जो सादर होत आहे, त्या सर्व टीमचं मी मनापासून गुरुकुल प्रतिष्ठानतर्फे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हार्दिक स्वागत करतो. आमचे प्राध्यापक भूषण काटे सर, आमचे मित्र किंवा आपण कार्यकर्ते म्हणू हरी महाजन, तसेच गणेश, या सर्व लोकांनी एक आगळावेगळा असा एक ग्रामीण भागातला चित्रपट तयार करण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्या निर्णयासाठी मला अगदी एक मराठी माणूस म्हणून खूप आनंद झाला आहे. आणि त्यांच्या ह्या उपक्रमाला मी माझ्या परीने तन मन धनाने जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करण्यासाठी मी तत्पर आहे. कारण कला हे क्षेत्र असं आहे की त्याला खूप प्रोत्साहन तर दिलंच पाहिजे आणि कलेपासूनच कला ही सरस्वती एक प्रसन्न जर झाली तर बाकीच्या गोष्टी आपल्याला अडचणी निर्माण होत नाही. तर त्या कलेचा एक आदर म्हणून आज एक धुराळा नावाचा जो मराठी चित्रपट, एक हरी महाजन हा युवक जो एका गरीब आर्थिक परिस्थितीने नडलेल्या एका शेतकऱ्याच्या कुटुंबातून तो आलेला आहे आणि काटे सर हे सुद्धा अमळनेर साने गुरुजींच्या भूमीतून इथे आमच्या गरुड महाविद्यालयामध्ये ते प्राध्यापक आहेत आणि गणेश गणेशसुद्धा एक साधारण शेतकऱ्याचाच मुलगा आहे. अशी ही पूर्ण टीम ज्यावेळेस ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करते, धडपड करते, त्यावेळेस नक्कीच एक त्यांचा आदर्श तर आहेच, पण त्यांचा प्रोत्स त्यांचा जो उत्साह आहे त्या उत्साह बघून आमच्यासारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांच्या मनामध्ये एक आनंद येतो की चला राजकारणाच्या आणि इतर गोष्टीच्या बाजूला जाऊन कुठेतरी एक समाजासाठी प्रबोधन करण्याचं एक साधन म्हणजे चित्रपट, या दृष्टीने मी ते बघतो. आणि ह्या अशा चांगल्या सामाजिक उपक्रमाचा हा चित्रपट जर आहे तर ह्या चित्रपटाला नक्कीच आपल्या सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे असे मी आव्हान महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सर्व.
शेंदुर्णी प्रति पंढरपूर नगरीच्या शेजारी मेनगाव एक असं सुसंस्कृत गाव आहे. त्या गावातला एक युवा कार्यकर्ता, एक युवा कलाकार हरी महाजन यांनी ग्रामीण भागातल्या पाण्याच्या समस्येसंबंधी जनजागृती करण्याची एक चांगली चित्रपट निर्माण करण्याची एक संकल्पना मनाशी बाळगली आणि फफुटा नावाचा एक चांगला चित्रपट, ग्रामीण भागातल्या सगळ्या जुन्या संस्कृतीतला वाव देणारा एक चित्रपट प्रदर्शित करण्याचं ठरवलं. त्यांना प्राध्यापक भूषण काटे सरांची मदत मिळाली, गणेश धनगरांची मदत मिळाली. यांची टीम एक चांगल्या प्रकारचं काम या भागामध्ये उभं करते.
या आपल्या फपुटा चित्रपटासाठी आपण जे ग्रामीण भागामध्ये चित्रीकरणाची सुरुवात करणार आहात, त्या चित्रपटासाठी आमच्या साऱ्या गाववासियांच्या शुभेच्छा आणि ग्रामीण भागामध्ये असे चित्रपट तयार होऊन चांगल्या चांगल्या कलाकारांना याद्वारे संधी मिळणार आहे. या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहे त्यांनासुद्धा या ग्रामीण भागाच्या कलाकारांकडनं चांगलं काम करून घेण्याची संधी असल्यामुळे भविष्यामध्ये हा चित्रपट यशस्वी झाल्यानंतर पुढेसुद्धा या टीमद्वारे चांगले चित्रपट प्रदर्शित व्हावे. जे.
Preview, preview.